विसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकामध्ये प्लस चॅनल नावाची एक प्रसारमाध्यमाची प्रकाशवाहिनी खूप जोरात होती, अमित खन्ना ह्याच्या नेतृत्वाखाली. या वाहिनीला एक जबरदस्त कोणी प्रायोजक भेटला आणि त्यांनी एक महत्त्वाकांक्षी असा कार्यक्रम जाहीर केला. तो असा की गल्लाभारू सिनेमापासून दूर राहिलेले आणि आशयघन असे चित्रपट बनवणारे त्यांनी सात आठ दिग्दर्शक एकत्र केले, त्यांची यादी केली आणि ह्या यादीमध्ये श्याम बेनेगल, त्यानंतर बासू चॅटर्जी, सुधीर मिश्रा, अरुणा राजे वगैरे मंडळी होती. माझंही नाव यादीत होतं. प्लस चॅनलबरोबर शबानाची जवळीक होती. याचं कारण असं की तिचे शौहर जावेद अख्तर प्लस चॅनलच्या कार्यकारिणीमध्ये सल्लागार होते. या चॅनलचा प्रस्ताव घेऊन शबाना माझ्या घरी आली. आल्या आल्या तिने मुद्द्यालाच हात घातला. ही फिल्म मी बनवायची आणि ती स्त्रीप्रधान असायला पाहिजे आणि ती भूमिका अर्थातच शबानासाठी लिहिली पाहिजे. मला तुझ्याबरोबर पुन्हा काम करायला खूप आवडेल, शबाना म्हणाली, कारण दिशा आणि स्पर्शमध्ये आमचे छान सूर जुळले होते. मला पण खूप आवडेल मी म्हटलं. आणि मग आम्ही खूप चर्चा केली, खूप विषय आम्ही हाताळले, खूप गप्पा मारल्या, खूप नाही नाही त्या विषयांच्या खोलात खोलात जाऊन आम्ही खूप गप्पा मारल्या. आणि शेवटी उपनिषदामधली एक गोष्ट हाती लागली आणि मग जबालावर फिल्म करायची आम्ही ठरवलं. शबाना जेव्हा जायला निघाली तेव्हा मी तिला लिफ्टपाशी पोचवायला गेले आणि गप्पांच्या ओघात तिने मला एक नुकत्याच वाचलेल्या विलक्षण अशा लेखाबद्दल माहिती सांगितली. वर्षा भोसलेंनी एक लहान पण अगदी मर्मस्पर्शी असा लेख लिहिला होता आपल्या आईवर आणि एकूणच संगीतमय अशा त्या कुटुंबामध्ये बालपण गेलं, त्या बालपणाच्या अनुभवावर तिने हा लेख लिहिला होता. खूप मोकळेपणाने लिहिला होता आणि त्या लेखाबद्दल शबाना मला भरभरून सांगत होती. ती सांगत होती आणि मी ऐकत होते. आणि लिफ्ट वर आलं, थोडं थांबलं निमूटपणे आणि परत खाली गेलं दुसऱ्या कोणी बोलावल्यामुळे. असा लिफ्टचा सीसॉ तीन चार वेळे झाल्यावर मी म्हटलं शबानाला, चल परत आपण आत जाऊया. संगीत, विशेषतः पार्श्वसंगीत म्हणजे आपल्या सिनेमाचा एक अतिशय महत्त्वाचा घटक. आधी आपण दहा पंधरा वर्षापूर्वीचे सिनेमे बेशक विसरू, पण त्यातली गाणी मात्र जिभेवर रेंगाळतात. तर असं असताना पार्श्वसंगीताच्या दुनियेवर आपल्या बॉलिवूडनी काहीच कशी फिल्म बनवली नाही, काहीच त्याची दखल कशी घेतली नाही, याचं मला नेहमी नवल वाटत असे. तसं मी बोलून दाखवलं शबानाला. एकाच वेळी आमच्या दोघींच्या डोक्यात वीज लखलखली.
पार्श्वगायिकेच्या जीवनावर चित्रपट बनवायचा.
तिच्या आशा आकांक्षा, तिचे गोड आणि कडू अनुभव, तिचं योगदान हे सगळंच लक्षात घेऊन तिची जीवन कहाणी पेश करायची असं आम्ही ठरवलं. जबाला बिचारी पुराणातच राहिली. वर्षाच्या लेखावरून आमच्या बेताला कलाटणी मिळाली तेव्हा आशाबाईंच्या वर सिनेमा करायचं असं आम्ही दोघींनी ठरवलं. खरं तर एकदा मला वर्षा भेटली होती. दिल्लीला सोडून मी जेव्हा मुंबईला आले कायमची, तेव्हा मी वासनाकांड हा महेश एलकुंचवारांचं नाटक बसवायला घेतलं. कारण दिल्लीला तर मी हिंदीमधून केलं होतं आणि ते खूप गाजलं होतं, त्याला अप्रतिम प्रतिसाद मिळाला होता आणि हाताशी हिंदी भाषांतर तयार होतं. आणि गंमत म्हणजे अतिशय अफलातून असे कलाकार मला ह्या नाटकासाठी मिळाले, ओम पुरी आणि स्मिता पाटील. तालमीच्या दरम्यान स्मिताची आणि माझी फार सुंदर अशी मैत्री जमली आणि तालमी करता करता स्मितानी मला एक कळकळीची विनंती केली. ती म्हणाली, अगं माझी एक फार जवळची मैत्रीण आहे, ती अतिशय निराश अशा मनस्थितीत आहे, अतिशय डिप्रेस्ड आहे, तिला पण घे ना आपल्या नाटकात, खूप मदत होईल गं. हो, आणि ती गाते पण फार सुंदर. मला स्मिताच्या मैत्रिणीबद्दल खूप आस्था वाटली, पण करणार काय, आमच्या नाटकात अवघी दोन पात्र होती, तो आणि ती. तर तिच्या मैत्रिणीला मी कुठे आणि कशी बसवणार? तेव्हा मी स्मिताला नाही म्हटल्यावर ती म्हणाली, नाही गं नाही, असं नको करू, काही कर. तिने कायम आपला हेका चालू ठेवला आणि शेवटी मला एक क्लुप्ती सुचली. ह्या नाटकामध्ये एक विलक्षण असा प्रवेश आहे. नायिका आपलं मृत मूल नवजात असं अर्भक घेऊन स्मशानात जाते आणि त्या स्मशानात त्या भयान नीरव शांततेमध्ये एका पडक्या भिंतीवर बसून एक कुणी अभागी स्त्री केस मोकळे सोडलेली, पांढरं वस्त्र परिधान केलेली असं गाणं गाती आहे. आता ती बाई म्हणजे भ भटकलेला आत्मा म्हणा किंवा कुणी भान आपलं हरपलेली अभागी स्त्री म्हणा, पण ती जे गाणं गाते त्याचे सूर मात्र पार आभाळापर्यंत भिडतात. वर्षाच्या गाण्यानी या प्रवेशालाच नाही तर अवघ्या नाटकाला चार चांद लाभले. ती तशी अबोल आणि आतल्या आत हरवलेली अशी असे, त्यामुळे तिची माझी तशी फारशी जवळीक होऊ शकली नाही आणि हे नाटक झाल्यानंतर पुन्हा मला ती भेटलीही नाही. पण एक वेगळाच योगायोग घडून आला. त्या काळात मी स्पर्शचं एडिटिंग करत होते फिल्म सेंटरमध्ये. फिल्म सेंटरच्या गच्चीमध्ये एडिटिंग रूम्स असत. तेव्हा एक दिवशीचं काम आटपून मी लिफ्टने खाली येत होते, एकटीच होते लिफ्टमध्ये. तिसऱ्या मजल्यावर लिफ्ट थांबली, कारण तिसऱ्या मजल्यावर रेकॉर्डिंग स्टुडिओ होते. आणि लिफ्टचं दार उघडलं आणि हातात ग्लॅडिओला फुलांचा गुच्छ घेतलेली एक हसतमुख प्रसन्न अशी स्त्री आत आली, हातातल्या फुलांच्या इतकीच सुंदर, आशा भोसले. त्यांची माझी काही ओळख नव्हती, आमची कधी भेटही झाली नव्हती, पण माझ्याकडे प्रसन्नपणे पाहून त्या हसल्या आणि म्हणाल्या, मी वर्षाची आई. किती सुंदर ओळख. एखाद्या व्यक्तीवर पटकथा लिहायची म्हणजे फार अवघड कामगिरी आहे. आम्ही काही डॉक्युमेंटरी करणार नव्हतो, एक काल्पनिक कथा आम्हाला सादर करायची होती. परंतु कोणा व्यक्तीच्या खाजगी जीवनात किती कसं डोकवायचं आणि काय काय लिहायचं हा मोठा एक अवघड पेच निर्माण झाला. आणि शबानाला मी माझी अडचण बोलून दाखवली. आणि मग आम्ही असं ठरवलं की एखाद्या व्यक्तीवर हा सिनेमा न करता एक आम पार्श्वगायिका आपण योजायची, ठरवायची आणि तिची कहाणी पेश करायची.
स्वर्गीय गाणं गाणाऱ्या या दोन बहिणी मात्र माझ्या कल्पविश्वात कायम पाय रोवून उभ्या राहिल्या. लता आणि आशा यांच्या संदर्भकोशामधल्या दोन वास्तव घटना मात्र मी माझ्या पटकथेत लिहिल्या, कारण मास्टर दीनानाथ यांच्याप्रमाणेच मानसी बन्सीचे वडील म्हणजे सिनेमातले वृंदावन हेही नाट्यसंगीत गाणारे एक नट होते नाटकातले, असं मी दाखवलं. विश्राम बेडेकरांनी आपल्या एक झाड दोन पक्षी ह्या आत्मचरित्रात एक काळजाला हात घालणारा प्रसंग रेखाटला आहे, तो मी पटकथेमध्ये गोवला. दुसरा प्रसंग जेव्हा आशानी जे गायचं होतं ते लताबाई गायल्या, तो तोही मी माझ्या पटकथेमध्ये ओढून घेतला.
राष्ट्रप्रेमाचं गीत.
हे दोन्ही किस्से सर्वश्रुत होते, म्हणजे they were in the public domain. तेव्हा मी नव्याने असं काही सांगत नव्हते. पण हे दोन किस्से जर सोडले तर माझ्या सिनेमातला प्रत्येक क्षण हा माझ्या कल्पनेचा आविष्कार होता असं मी ठामपणे सांगते. याचा साक्षी पुरावाच द्यायचा म्हटला तर कितीतरी सिनेमातल्या गोष्टी सांगता येतील. उदाहरणार्थ या मुलींची आई अगदी सुरुवातीलाच बाळंतपणामध्ये कालवश होते. माई मंगेशकर खूप काळ जगल्या आणि त्यांनी आपल्या मुलींचं कर्तृत्व याची देही याची डोळा पाहिलं. पुढे एका अघटित अपघातामुळे बन्सीला मानसिक धक्का बसतो आणि तिचं गाणं थांबतं, तिचे सूरच हरवतात आणि ती एका मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊ लागते. हेही सिनेमामध्ये आहे. तर अशा कितीतरी घटना गोष्टी आहेत. प्रत्येक नातं, प्रत्येक प्रेमकथा ही खरोखरच सगळी कल्पत कल्पित होती आणि या दोघींच्या आयुष्यातली अजिबात नव्हती असं मी वारंवार सांगितलं, अगदी उरसफोड करून सांगितलं. परंतु लोकांना ते का कोणास ठाऊक पटलं नाही. मला वाटतं दोन बहिणी आणि दोघी पार्श्वगायिका हा एवढा त्यांना संदर्भ पुरेसा होता आणि त्यामुळे माझ्यावर बरेचसे लोक नाराज पण झाले. परंतु शिक्का जो बसला तो बसला. बारा तेरा दिवसामध्ये माझी पटकथा पूर्ण झाली. माझ्या दिशा या चित्रपटाला पटकथा लिहायला सतरा वर्ष लागली होती हे लक्षात घेता हा खरोखर विक्रम म्हणता येईल. या सिनेमामध्ये गाण्यांची लूट होती तेव्हा साज हे नाव आम्ही सिनेमाला ठेवलं. अर्थातच सिनेमासाठी आम्हाला एकापेक्षा एक सरस अशी गाणी लिहून हवी होती आणि ही कामगिरी जावेद अख्तर यांनी स्वीकारली, कारण जावेद घरचेच होते, म्हणजे शबानाच्या घरचे, आणि प्लस चॅनलमधलेच ते असल्यामुळे त्यांनी आनंदाने ही कामगिरी स्वीकारली आणि खरोखरच प्रसंगांना अनुरूप अशी एकापेक्षा एक सरस आणि अप्रतिम अशी गाणी त्यांनी लिहून काढली. भोर भई जागा मधुबन किंवा रात ढलने लगी, त्यानंतर एक अंगाई गीत आणि एक मजेदार द्वंद्वगीत अशी बरीचशी गाणी जावेदनी लिहिली.
दोघी बहिणींचं मानसी बन्सीचं लहानपणसुद्धा सुरांच्या संगतीनेच फुलतं. तेव्हा अगदी आईची भाकरीसुद्धा ताटात पडते ती समेवर. वृंदावन आपल्या मुलींना संगीताचं महत्त्व समजावून सांगतो आणि सांगतो की सूर फक्त बाजाच्या पेटीत बंद नसतात, अवघ्या वातावरणात ते व्यापून राहिलेत. पृथ्वीचं गाणं ऐकायला तुम्ही शिका असं तो मुलींना सांगतो. पंचम आळवणारा पपिहा, खर्ज लावणारा कावळा, खुदबुद खुदबुद बोलणारं चुलीवरचं पातेलं, तडतड तडतड तडका, टरार टरार करणारे बेडूक, अशी कितीतरी बालसुलभ प्रमेय आणि उपमा आणि शब्द यांनी नटलेली गाणी जावेदनी लिहिली. पण एक महत्त्वाचं गाणं शिल्लक होतं, ते अजून लिहायचं होतं आणि ते गाणं म्हणजे वृंदावन पावसात भिजून गाणं म्हणतो ते. तर हे गाणं वेगळंच होतं, उर्दू शायरीच्या बाजापासून दूर, आणि ते आव्हान पेलायला जावेद खूप उत्सुक होते. साजची जुळवा जुळव जेव्हा चालू होती तेव्हा सुप्रसिद्ध तबलावादक झाकीर हुसेन एका मैफिलीसाठी अमेरिकेहून भारतात आले होते. तबलावादनाखेरीज ते उत्कृष्ट संगीत रचनाकार पण होते अशी त्याची ख्याती पण होती. आपल्या सिनेमाचं संगीत त्यांनी बसवावं अशी प्लस चॅनलमध्ये कल्पना निघाली. त्यानं साजला एक वेगळीच आभा प्राप्त होणार होती. पण एक अडचण होती. सिनेमाचा बाज लक्षात घेताना मी असं ठरवलं होतं की ह्या सिनेमाला साजला एकच नाही तर वेगवेगळे तीन चार तरी संगीत दिग्दर्शक पाहिजेत, कारण म्हणजेच तो वेगळेपणा जाणवेल, अगदी वेगवेगळ्या पद्धतीचं गाणं म्हणजे तयार होईल. मी माझी ही कल्पना जरा बिचकतच झाकीर हुसेनला बोलून दाखवली. त्यांनी थोडा विचार केला, पण नंतर त्यांना ती पटली आणि ते तयार झाले. आणि मग असं ठरलं की प्रमुख संगीत नियोजक झाकीर हुसेन आणि चार इतर पाहुणे कलाकार, पाहुणे संगीत दिग्दर्शक म्हणून आमच्या सिनेमामध्ये, आमच्या टीममध्ये सामील होतील. या श्रेयनामावलीला सगळ्यांनी होकार भरला आणि पसंतीची मान डोलावली आणि एक नाजूक मामला गोडी गुलाबीनी सुटला.
All in all, very good experience of working in in Saaz. मुझे म्यूज़िक देने का भी चांस uh, मिला. जावेद अख्तर साहब ने uh, गाने लिखे और मैंने कंपोज़ किया. तो ये I think मेरा ये, वैसे तो मैंने इंडिपेंडेंट फिल्म्स में म्यूज़िक दिए हैं इंडिया में, लेकिन बॉलीवुड फिल्म का ये शायद पहला मेरा मौका था. और साई ने आ, मुझे ये आसरा दिया और मुझे आ, मतलब कॉन्फिडेंस दिया कि मैं ये फिल्म में म्यूज़िक दे सकूं. और और I think music was okay and acceptable to her. And तो I must say overall मेरे लिए बहुत बड़ा और ये एक ब्लेसिंग्स रही, आशीर्वाद रहा. And my deepest gratitude and thanks to Sai for uh, giving me this chance.
यशवंत देव यांची शास्त्रीय संगीताची तपश्चर्या लक्षात घेता वृंदावनचं पर्जन्य गीत त्यांनी स्वरबद्ध करावं हे क्रमप्राप्त होतं. या गाण्याच्या दोन आवृत्त्या आहेत. वृंदावन ते गाणं गातो तेव्हा आभाळ आणि त्याचं मनसुद्धा काळ्या कुट्ट ढगांनी व्यापलेलं आहे. पुढे हेच गाणं बन्सी सिनेमाच्या अखेरीस गाते तेव्हा त्याची आनंदी आवृत्ती ती गाते. गाण्याचं रुपडं आता पार बदललेलं आहे. आभाळ निरभ्र आहे, सोनेरी मुलामा धर्तीवर पसरलेला आहे. पावसाचं गाणं अजून लिहायचं होतं. यशवंत देवांना, नानांना लवकरच म्हणजे एका पंधरा दिवसात मुंबई बाहेर जायचं होतं ते दोन महिन्यासाठी. तेव्हा ते म्हणाले लवकर आपण हे गाणं रेकॉर्ड केलं तर बरं होईल. आणि मी म्हटलं मी सांगते जावेदना लवकर लिहायला. गाणं अजून हातात आलं नव्हतं. आता एकच दिवस उरला होता आणि आम्हाला धक्कादायक बातमी कळली की गीतकार हे चक्क खंडाळ्याला गेलेत कुणा प्रोड्युसरबरोबर. आमच्या तोंडचं पाणी पळालं. आता स्टुडिओ रद्द करणं, का सगळं कॅन्सल करणं शक्यच नव्हतं. तेव्हा नाना म्हणाले, मला जरी उद्या रेकॉर्डिंग आहे दुपारी, सकाळी गाणं हातात आलं तरी काहीतरी मी करू शकेन. मी तशी गीतकार नाही, परंतु काही वेळ आली, अडचण आली तर काहीतरी मी कसा तरी प्रसंग निभावू शकेन असा मला आत्मविश्वास होता. ती वेळ आता आली होती, अगदी गळ्यापर्यंत आली होती. तेव्हा त्या रात्री मी झोपले नाही. रात्रभर बसून मी गाणं लिहिलं आणि सकाळी यशवंत देवांच्या हाती दिलं. गाण्याचे बोल होते, बादल घुमड बढ आए, काली घटा घनघोर गगन में अंधियारा चहु ओर, घन बरसत उत्पात प्रलय का प्यासा क्यू मनमोर. ही झाली वृंदावनची कैफियत. याच गाण्याची बन्सीनं गायलेली आनंदी आवृत्ती म्हणजे बादल बरस अब मौन भय, रवी उज्ज्वल प्रज्वलित गगन में कनकालंकृत भोर, जय मंगल जय घोष गगन का शुभ मंगल चहु ओर, वगैरे वगैरे वगैरे. नानांना गाणं आवडलं आणि त्यांनी आपलं कसब पणाला लावून ते त्याची गहिरी चाल दिली त्याला. आणि सुरेश वाडकर आणि कविता कृष्णमूर्तींनी तर अक्षरशः कमालीच्या सामर्थ्याने आपापली व्हर्जन, आपापली आवृत्ती पेश केली. मला आठवतं की वाडकरांची मनमोरची जी तान आहे ती अक्षरशः हृदय काळीज कापत जाते.
परत आल्यानंतर गाण्याचं रेकॉर्डिंग झाल्याचं कळल्यावर जावेद अर्थातच चक्रावले, रागवले. ते म्हणाले की सईला म्हणावं सगळी गाणी तूच लिही आता. पण मी अतिशय साळसूदपणे म्हटलं, पण ती तर लिहून झाली आहेत, रेकॉर्ड पण झाली आहेत. मग त्यांनी माझं गाणं वाचायला मागितलं. तर जॉनी बक्षी हा एक प्लस चॅनलमधले एक अधिकारी माझ्या घरी आले आणि जॉनीनी गाणं मागितलं, मी दिलं आणि वाट पाहत राहिले. पुन्हा काही जॉनी आला नाही, गाणंही परत मी पाहिलं नाही. तेव्हा शिक्का त्याच्यावर पसंतीचा बसला असं मी मनोमन समजले. त्या वर्षीचा उत्तम गीतकार, सिनेमाचा गीतकार म्हणून साजसाठी जावेदना पुरस्कार मिळाला. अर्थातच सगळ्यांना आनंद झाला. पण जावेदनी, बाई माझ्या या यशामध्ये तुमचा पण खारीचा वाटा आहे असं मला म्हणण्याचं सौजन्य दाखवलं नाही. या गाण्यासाठी स्वतःचं नाव द्यायचा आग्रह मी पण धरला नाही, संकोच म्हणून म्हणा किंवा दडपण म्हणून म्हणा, पण खरोखरच मी स्वतःवर अन्याय केला आणि आता त्याची थोडीशी भरपाई करते आहे. कलाकारांसाठी शोध चालूच होता. बन्सीच्याच तोडीची, म्हणजे शबानाच्या तोडीची तिच्या बहिणीसाठी आम्हाला कोणी नटी हवी होती आणि एक नाव पुढे आलं, अरुणा इराणी. सुरुवातीला चंदेरी पडद्यावर चटक चांदणी, मग काही ब वर्गीय गुजराती सिनेमामधून चक्क नायिका आणि नंतर मग परत बॉलिवूडमध्ये खाष्ट सासू, द्वाड काकी मामी अशा नानाविध भूमिका अरुणानी अतिशय समर्थपणे केल्या होत्या. तिने हे आव्हान मानसीचं स्वीकारलं आणि अष्टपदरी अशा त्या भूमिकेला तिने पुरेपूर न्याय दिला. एकाच वेळी बहिणीवर निस्सीम प्रेम करणारी, पण त्याचबरोबर जेव्हा स्पर्धक म्हणून ती पुढे येते तेव्हा पोटामध्ये असूया बाळगणारी भूमिका खरोखर फार मोठ्या कौशल्याने अरुणाने पार पाडली. बालपणीच्या मानसी आणि बन्सीसाठी दोन अतिशय गुणी अशा चिमुरड्या मिळाल्या, वैदेही वरेरकर आणि योगिता देशमुख. या दोघी पोरी अक्षरशः कहर होत्या. एका प्रसंगात गुरुजी बन्सीला विचारतात, काय गं तू गाणार का, तू ह्या स्पर्धेत भाग घेणार? तेव्हा ती झटकन मानसीकडे वळून बघते, आपल्या मोठ्या बहिणीकडे, आणि मानसी भुवईला एवढीशी मुरड घालून नापसंती दर्शवते आणि त्याबरोबर बन्सी होची मान नाहीमध्ये हलवते. म्हणजे दोघींनी खरोखर या शॉटमध्ये अगदी कमाल केली.
बन्सीच्या जीवनात एखाद्या वादळाप्रमाणे धडकणाऱ्या हिमांची भूमिका करायला कोण घ्यावं असा आमचा खूप विचार चालू होता. आणि तेव्हाच झाकीर हुसेन आणि ते संगीत सांभाळणार साजचं वगैरे बोलणी सुरू होती. त्यामुळे माझ्या डोक्यात विचार आला की खुद्द झाकीरनीच ही भूमिका का करू नये. तसं त्यांनी एका इंग्रजी सिनेमातून काम केलं होतं याआधी आणि ते मी पाहिलं होतं. त्याप्रमाणे मी प्लस चॅनलमध्ये माझा विचार बोलून दाखवला आणि अर्थातच सगळेजण फार खुश झाले, कारण त्यामुळे सिनेमाचं वजन निश्चितपणे वाढणार होतं. झाकीरनी पण आनंदाने ही भूमिका स्वीकारली आणि साकारली. आणि परखडपणे बोलायचं म्हटलं तर त्याच्या चेहऱ्यापेक्षा त्याची बोटं जास्त बोलकी होती.
पहले तो मैं ये सोच रहा था कि मुझे साज में ये रोल करने का जो मौका दिया गया है ये क्यों, क्योंकि मैं एक्चुअली ऑफिशियली एक प्रोफेशनल एक्टर तो हूँ नहीं, लेकिन Sai was very understanding. What a professional director it is. मतलब उनके uh, बटान के नीचे काम करने uh, में बहुत सीखने को मिला. उन्होंने मुझे मैनेज किया, uh, क्योंकि मैं बिल्कुल अनप्रोफेशनल आर्टिस्ट और और वो इतनी सीनियर और इतने प्रोफेशनल, इतने डिसिप्लिन्ड डायरेक्टर और शबाना जी इतनी डिसिप्लिन्ड एक्ट्रेस, इनके साथ काम करने का मेरा पहला मौका था. मैं तो एक, एक तरीके से उन दोनों को अपना हिंदुस्तानी फिल्म आ, की कला का मेरे मेंटोर्स जैसे कहते हैं, कहना चाहिए है.
परीक्षित साहनींनी मानसोपचार तज्ज्ञाची भूमिका केली डॉक्टर समर्थची. आपल्या पेशंटविषयी खूप आस्था बाळगणारा पण स्वतःच्या भावना मात्र खोल दडवून ठेवणारा असा हा इसम. एका खास व्यक्तिरेखेचा उल्लेख करावासा वाटतो आणि तो म्हणजे बन्सीची सासू, सोवळी सासू, लाल लुगडं नेसलेली आणि केस बादरलेली अशी सासू. मला त्या काळच्या आपल्या समाजातल्या एका दुष्ट प्रथेची प्रतिनिधी म्हणून मुद्दाम ही सासू सोवळीच दाखवायची होती. सुदैवाने आज ही प्रथा आता नामशेष झाली आहे. पण हे काम करायला अर्थातच आम्हाला कोणी मिळेना, कारण एक तर केस कापलेले, लाल लुगडं नेसायचं आणि शेवटी भूमिकासुद्धा अगदी एवढीशी, तर कोण तयार होणार ही भूमिका करायला. मग आमचे हिरालाल सरसावले. हिरालाल म्हणजे नाट्यसृष्टीमधला मुंबईच्या कपडेपट सांभाळणारा एक फार जुना कर्मचारी. हिरालालची आमची खूप जुनी ओळख. माझी कितीतरी नाटकं हिरालालनी सांभाळली आहेत आणि मध्ये वेळ मिळाला की हिरालाल जुन्या जुन्या नाटकामधल्या ऐतिहासिक भूमिका मोठ्या पल्लेदारपणे आम्हाला पेश करून दाखवी. दुर्दैवाने हा नट कायम विंगेतच राहिला, कुणी त्याला रंगभूमीवर नाही आणलं आणि कायम इस्त्री करत राहिला हिरालाल. पण अतिशय गोड, मनमिळाऊ, प्रेमळ माणूस. आणि त्यांनी आवर्जून ही भूमिका मी करतो सांगितलं आणि खरोखर त्यांनी इतकी सुरेख केली या सासूची भूमिका की काय सांगू. आणि त्यांनी मुद्दाम आपले दात काढले, कवळी आपली तो म्हणाला मी काढतो म्हणजे ते जास्त वाटेल, तर त्याप्रमाणे त्यांनी केली. आणि एवढ्याशा भूमिकेत म्हणजे अक्षरशः तीन चार मिनिटाची भूमिका असेल त्याची पडद्यावर, पण तेवढ्यात त्यांनी सहा सात हशे मोजून घेतले. हिरालाल कधी प्रयोगानिमित्त दौऱ्यावर नाशिकला गेले की आवर्जून मला चिवडा घेऊन येत असत. आजही त्यांची आठवण आली की मन खिन्न होतं.